खानापूर आटपाडी मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुहास भैया बाबर यांना अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील व राष्ट्रीय उपाध्यक्ष अजित भैया शिंदे, राष्ट्रीय सचिव किरण शेठ हसबे यांनी सुहास भैया बाबर यांना दिला पाठिंबा. यावेळी पाटील म्हणाले की आपल्या मतदारसंघातील असंख्य तरुण रोजीरोटीनिमित्त भारतभर विखुरलेले असून पडत्या काळामध्ये स्वर्गीय अनिल भाऊंनी गलाई बांधवांना सहकार्य केले असून याची परतफेड म्हणून आम्ही महायुतीचे उमेदवार माननीय सुभाष भैया बाबर यांना पाठिंबा असल्याचे जाहीर केले. यावेळी मतदारसंघातील गलाई बांधव नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनिल शेठ पाटील या ठिकाणी आपला विचार व्यक्त करतायत. जोरदार टाळ्या अनिल शेठ पाटील यांच्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी वंदन करून आपल्या तालुक्याचे लाडके आमदार अनिल भाऊ यांच्या स्मृतीस अभिवादन करून त्यांच्या चरणी श्रद्धांजली अर्पित करतो. आज आपल्या गावामध्ये आपल्या भागाचे, आपल्या मतदारसंघाचे सुपुत्र सुहास भैयांच्या प्रचारासाठी मी इथं आलेलो आहे आणि आता आपल्या या दुष्काळी भागातून 50 वर्षापासून 100 वर्षाच्या पाठीमागच्या दिवसाचं तुम्ही जर बघितलं तर आपली परिस्थिती काय होती? आपली पोरं जगण्यासाठी पुऱ्या देशभर गेली. आज आम्ही देश पातळीवर 15 लाख लोकांचं नेतृत्व करतो, त्यापैकी 6 लाख लोक आमच्या संघटनेमध्ये आहेत. आज आम्ही म्हणण्याच्या ऐवजी आज तुमच्या लेंगरे गावामध्ये मला असं सांगायचं आहे की आपल्या क्षेत्राचे आमदार माननीय अनिल भाऊ ते आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांच्या पाठीमागे दोन नावं लागली. संपूर्ण देशाचा आमदार म्हणून पूर्ण विधानसभेत त्या भारतामध्ये मानला जाणारा आमदार म्हणून अनिल भाऊ यांची ओळख होती. नुसत्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचा आमदार नव्हे तर संपूर्ण देशाचा आमदार म्हणून प्रत्येक नेता त्यांना म्हणायचे, भाऊ प्रत्येक राज्यात गेले की तुमच्या मतदारसंघाचा माणूस आम्हाला भेटतोय. आणि दुसरा, तुमच्या क्षेत्राच्या जमिनीमध्ये पाणी आणलं त्यासाठी अनिल भाऊ पाणीदार आमदार म्हणून. आणि ही दोन नावं तुमच्या क्षेत्राच्या जनतेने भावना दिली होती. आणि आज आम्ही आमच्या गलाई बांधवांचा, आज तुमच्या गावातून सुद्धा मला वाटते प्रत्येक घरातलं पोरगं गलाई बांधवाच्या क्षेत्रामध्ये आहे.
संपूर्ण देशामध्ये तुमच्या गावाचं सुद्धा नेतृत्व करणारी गलाई बांधव आहे. आम्ही या 15 दिवसामध्ये बऱ्याच ऑनलाईन मिटिंग घेतल्या आणि आम्हाला भैयाच्या काम करती, भैयाची कार्यकर्ती आणि भैयाच्या पाठीचा वारसा गेल्यामुळे भैया अकेला महसूस झाला, पण अकेला महसूस होऊन देणार नाही म्हणून आम्ही सर्व पूर्ण देशाच्या गलाई बांधवांनी निर्णय घेतला की भैया तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ पूरा गलाई बांधव पूरे देश का साथ में है. आणि एवढंच सांगण्यासाठी मी इथं आलो आणि संपूर्ण आटपाडी, खानापूर आणि विटा संपूर्ण देशाच्या या गलाई बांधवांच्या परिवाराशी माझा हात जोडून विनंती आहे की भैयाच्या धनुष्यबाण या चिन्हावर मत टाकून भैयाला लाखोंच्या संख्येनं सुहास भैयांना विजयी करून विधानसभेत पाठवायचं आहे.
विजय असो.
याचं कारण असं मी सांगतो तुम्हाला, मी अनिल भाऊंच्या बरोबर 2019 मध्ये छत्तीसगड दौऱ्यावर अनिल भाऊ होते त्यावेळेला मी छत्तीसगडला गेलो, पश्चिम बंगालला गेलो. तुम्हाला गावातल्या लोकांना कुठेही माहित नसेल, पण तुमची लेकरं परदेशामध्ये काम करतात, ज्या वेळेला त्याच्यावर संकट येतं त्यावेळेला तो आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना फोन करत असतो आणि आमच्यासारख्या पदाधिकारी आपल्या आमदारांनी रात्रीच्या 12 चौदा मी आता सांगतो, आपल्या तालुक्याचा माणूस नव्हता, सांगोला तालुक्याचा माणूस ऍक्सिडेंट झाला, सांगलीमध्ये त्याच्या भावाला नेलं, तिथे तिने घेत नाही म्हणून सांगितलं. मी स्वतः रात्रीच्या 1 वाजता भाऊची फोन केला, भाऊनी स्वतः पुण्याच्या डॉक्टर संग बात केली, त्यांनी नाही म्हणून सांगितलं. पण नाही म्हणून सांगितल्यानंतर भाऊ थांबले नाही, भाऊचा रिटर्न मला फोन आला की मी मुख्यमंत्र्यांच्या पीए संग बोललो आणि त्यांनी सांगितलं स्टेशन घेऊन या म्हणून. आमच्या पंजाब राज्याचे अध्यक्ष पोपट यादव त्यांच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला, रात्रीच्या 1 वाजता भावांच्या सांगण्यावरून पुण्यामध्ये ऍडमिट केलं, 2 महिने इलाज चालला त्यांचा. अशी बरीचशी प्रकरणं तुम्हाला इथं सांगायचं म्हटलं तर बराच वेळ जाईल. भाव हे तुमच्या गावकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, आपल्या मजुरांच्या, व्यापाऱ्यांच्या पाठीशी मोठ्या ताकदीने उभा होते आणि त्यांच्या पाठीमागे आपण सुहास भैयांची ताकद मोठी बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र होऊन ठामपणे निर्णय घ्यायचा की सुहास भैया लाखोंच्या मताने इथून निवडून गेलं पाहिजे. मी स्वतः भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आपल्या या आटपाडी क्षेत्रामधून राम नाईक साहेब उत्तर प्रदेशचे राज्यपाल झाले, भाऊंची त्यांची दोस्ती होती, भाऊंनी त्यांना सांगितलं म्हणून त्यावर 12% जीएसटी लावला होता. एका फोनवर आमच्या राम नाईक साहेबांनी 12% जीएसटी कमी करून 5% केला. याचा सर्वांना फायदा झालेला आहे, पूर्ण सगळ्या देशाच्या जनतेला फायदा झालेला आहे. आणि आता एवढ्यासाठी आपल्याला आपल्या तालुक्याचा आमदार आपला पाहिजे, महाराष्ट्राचं शासन आपलं पाहिजे आणि केंद्रामध्ये शासन आपलं पाहिजे, तरच आपल्या घराघरामध्ये सरकारच्या योजना येतील. आणि एवढ्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सुहास भैयाच्या नावाच्या पुढे धनुष्यबाणाचं बटन दाबून पूर्ण बहुमताने सुहास भैयाला विधानसभेत पाठवायचं आहे. आणि आमच्या अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या संपूर्ण संघटनेचा सुहास भैया यांना पूर्ण पाठिंबा मी या मंचावरून जाहीर करतो. संपूर्ण गलाई बांधवांना आवाहन करतो की आपापल्या आई वडिलांना, आपापल्या रिश्तेदारांना, सर्वांना सांगा की सुहास भैयाला आपल्याला लाखोंच्या मताने निवडून द्यायचं आहे. एवढंच सांगून मी माझं दोन शब्द संपवतो. जय.